मल्हार पार्क, प्रत्येकाची घराची इच्छा इथेच पूर्ण होईल असा प्रकल्प म्हणजेच मल्हार पार्क. शिरूर शहरालगत 2 किलोमीटर अंतरावर लोकवस्तीमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लगेच राहणं योग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असे 1 ते 11 गुंठ्याचे R zone open bungalow plot. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: शिरूर-रामलिंग पाबळ रोड टच, गावठाण हद्दीमध्ये लोकवस्तीमध्ये असणारा हा भव्य प्रकल्प. या प्रोजेक्टमध्ये मेन रॉयल एंट्रन्स इन आणि आउट गेट लावण्यात आलाय. या प्रकल्पाअंतर्गत भव्य सिमेंट कॉन्क्रीट रोड असून रोडच्या बाजूला साईड मार्जिन देखील ठेवण्यात आलाय. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र 24 तास पाण्याचं नळ कनेक्शन केलाय. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन तसेच प्लॉटला ट्री प्लांटेशन करण्यात आलंय. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेट तसेच ड्रेनेज लाईनची सुविधा असून संपूर्ण प्रकल्पाला डबल कंपाऊंड देखील करण्यात आलाय. प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईटची सोय असून स्वतंत्र with sanction 3 phase light connection आणि स्वतंत्र 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलाय. तर या प्रोजेक्टपासून शिरूर बसस्थानक, नामांकित स्कूल जसे Balaji English Medium School, Saint Joseph School, Podar School, City Vora College, hospital, petrol pump, प्रसिद्ध रामलिंग मंदिर, PMT बस स्थानक अगदी 2च मिनिटाच्या अंतरावर आहेत. तर मग वाट कसली पाहताय? मोजकेच प्लॉट शिल्लक राहिले असल्यानं लगेच मल्हार पार्कला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा. बुकिंग अमाऊंट फक्त 99,999 रुपये.
नमस्कार, मी अतुल मंडळकर. मी इन्शुरन्स क्षेत्रामध्ये काम करतो. खूप दिवसापासून एका चांगल्या प्लॉटच्या सर्चमध्ये होतो. इथे मल्हार पार्कला आल्यानंतर ते माझं सर्चिंग जे होतं ते थांबलं आहे. एक चांगल्या ठिकाणी आणि एका उत्तम ठिकाणी हे लोकेटेड आहे. इथे सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध आहेत. रस्ते असेल, ड्रेनेज असेल किंवा मग सगळ्या प्रकारचा लेआउट मी सर्च केला. डॉक्युमेंट्स अतिशय योग्य पद्धतीचे आहेत आणि तसं मध्यवर्ती असल्यामुळे शाळा असतील किंवा मग हॉस्पिटल्स असेल, रस्ता असेल, या सगळ्या गोष्टी खूप हाकेच्या अंतरावरती इथे आहेत. तर अशा सुंदर लोकेशनला आम्ही एक प्लॉट छानसा बुक केलेला आहे. आम्ही सॅटिस्फाईड आहोत या प्लॉटला घेऊन. तुम्हीही या आणि इथे प्लॉट बुक करा अशी मी आपणास विनंती करतो. एक चांगल्या पद्धतीचं आहे लोकेशन आहे.
साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता: स्क्वेअर प्रॉपर्टीज निर्मित मल्हार पार्क, शिरूर-रामलिंग रोड, शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी आत्ताच कॉल करा 9577606666 आणि 8421136363. धन्यवाद.